एक ये निकाला है शिक्षा हम लोग ये बता रहे हैं कि अगर आप निकाला है हम लोग ये बता रहे हैं कि अगर आम्ही आणि आर टी ओच्या वतीनं सर्वांना लोकांना आवाहन करत आहोत की हेल्मेटचा वापर करावा आणि सीट बेल्टचा चारचाकी चालवताना सीट बेल्टचा वापर करावा टू व्हीलर चालवताना हेल्मेटचा वापर करावा वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळावे त्यासाठी आज आम्ही इथे जनजागृतीचा कार्यक्रम करतो यातून आम्हाला लोकांपर्यंत हाच संदेश पोहोचवायचा आहे की बाबा किती सिरियसली हा विषय होऊ शकतो किंवा आपल्या कुटुंबावरती काय परिणाम होऊ शकतो किंवा जो वाहतुकीचे नियम पाळणार नाही हेल्मेट घालणार नाही त्यांना कशा प्रकारची किती सिरियसली इजा होऊ शकते आणि ह्याचं इथं आम्ही प्रत्यक्ष लोकांना दाखवून रिअलाईज करायला कर करत आहोत की एवढ्या अडचणी आपल्याला येऊ शकतात एवढा त्रास आपल्याला सहन करावा लागू शकतो त्यापेक्षा वाहतुकीच्या नियमांचं जर पालन केलं तर त्याच्यामधून आपण सुखकर आपला सर्वच प्रवास होईल